भोसले मी गायन होते ते आले दिराला मारले तिथं आधी मराठ्याचा ते देवाला चालले होते तुळजापूरला तिथून त्यांनी तिथं अडवलं ते म्हणले की थांबा मला ठीक यायचं पण त्यांनी थांबवलं नाही त्याला दुसरे गोळा करून ठेवलेले ह्याला माहीतच नाही मराठा पोराला आणि धीराला आणि हे म्हणले धीर मारला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून पण ह्यांना येऊज तर सगळं ह्यांना मारलं नाही काय मारलं ह्यांना येऊस तर मग आले सगळे गोळा झालेले माहितच नाही मग अंधार पडतात ह्याला मारलं गोळा झालेलं काय घट खड्यात लागलेलं विलास आजीनाथ भोसले त्यांना जागे आजीनाथला असं मारून ह्याच्यात खाड्यात टाकलं आणि बरत सडकावर टाक रोडवरच टाकलं मारून आम्हाला लई वाढून माहीत झालं मारून टाकलं आम्हाला माहीत नव्हतं मग ते दुसरं पेज भरतच पोरगम त्यांनी फोन लावला की बाप्पाला त्याला मारून टाकलं म्हणून असं म्हणलं मग आम्ही तिथून आला आम्हाला गाडीच भेटली नाही मग आम्ही टेम्पो करून आलो तिथून पिकअप करून आलो काय नाही खून बदल खून पाहिजे आम्हाला आमचं लेकर बाय आमच्या इथे मडर पाहिजे दुसरं एवढीच माहिती आम्हाला खून बदल खून पाहिजे दुसरं काय नाही बीड जिल्ह्यात कुणाच्या घटना घेत नाहीये आष्टी तालुक्यात जमावाच्या हल्ल्यात दोन सख्या भावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे आष्टी तालुक्यातील वाहिर येथे गुरुवारी रात्रीच्या सुमारास त्यांच्याच समाजातील काही लोकांनी लोखंडी रोड धारदार शस्त्रानं हल्ला केला या हल्ल्यात दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाला तर आणखी एक जण गंभीर जखमी आहे या प्रकरणी अमोरा पोलीस अधिक तपास करत आहेत अजय भोसले आणि भरत भोसले असं मैताचं नाव असून कृष्णा ना भोसले हा गंभीर जखमी आहे हे तिघेही त्यांच्या गावात उभे असताना गावातील काही बाहेरील लोक जमा झाले लोकांनी हल्ला शस्त्र आणि ही घटना घडली आहे हा कोण नेमका कोणत्या कारणानं झाला हे मात्र अद्याप समजलं नसून आष्टी ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन सुरू आहे तेजवाता न्यूज नेटवर्क आष्टी बीड

आला बोल बोल के बोलत माया आला करिपो बजे रे आला मना बोल ना करबो जायते रे गोडा मच्छर मारे जो जानते ते